नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. स्मशानभूमीअभावी मृताला 10 किलोमीटर दूर अंत्यसंस्कार, प्रशासनाचा ग्रामीण भागांकडे दुजाभाव. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. मूर्तिजापूर तालुक्यातील जितापूरनाकट या गावात स्मशानभूमी नसल्याने नागरिकांची किती मोठी पंचायत होते याचा हृदयद्रावक अनुभव नुकताच समोर आला आहे. भर पावसात एका ज्येष्ठाचे निधन झाल्याने त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी कुटुंबियांना चक्क 10 किलोमीटर दूर मृतदेह घेऊन जावे लागले. प्रशासनाच्या ग्रामीण भागांकडे असलेल्या दुर्लक्षावर या घटनेने पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मूर्तिजापूर तालुक्यातील जितापूरनाकट या 600 लोकसंख्येच्या गावात आजही मूलभूत सुविधांचा अभाव आहे. त्यापैकीच एक मोठी समस्या म्हणजे स्मशानभूमी नसणे. गावात कुणाचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी ग्रामस्थांना मोठी कसरत करावी लागते. ज्या शेतकऱ्यांची शेती गावालगत आहे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीचे निधन झाल्यास ते शेतातच अंत्यविधी उरकतात. मात्र इतर ग्रामस्थांसाठी गावातून मूर्तिजापूरकडे जाणाऱ्या रस्त्यालगतचा परिसर किंवा जुन्या गावातील ई क्लास जमीन असे दोनच पर्याय उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे या ई क्लास जमिनीवरील अंत्यविधीच्या जागेकडे जाण्यासाठीही योग्य रस्ता नसल्याने ग्रामस्थांचे प्रचंड हाल होतात. अशातच जून 25 रोजी जितापूरनाकट येथील 85 वर्षीय दशरथ बाळाराम तायडे यांचे निधन झाले. गेली 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गावात अंत्यविधी कसा करावा या विवंचनेत तायडे कुटुंबीय होते. अखेरीस पर्याय नसल्याने त्यांनी 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या मूर्तिजापूर शहरातील भटोरी रोड येथील हिंदू स्मशानभूमीत दशरथ तायडे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. भर पावसात आधीच दुःखात असलेल्या कुटुंबाला इतकी धावपळ करून अंत्यविधी उरकावा लागला. ग्रामस्थांनी या घटनेबद्दल तीव्र भावना व्यक्त केल्या.
बेकार आहे की कुठे मयत न्याव काय न्याव विचार करते आम्हाला. उन्हाळ्यात जर मयत झाली तर आम्ही एकामेका शेतात नेतो, पण यावेळेस जर मयत झाली तर रस्ता नाही, मसन काही नाही, काहीच नाही, एवढा विचार पडते. काल
आमची मागणी फक्त एवढीच आहे की लवकरात लवकर सरकारनं आमच्या गावामध्ये स्मशानभूमी तयार करून द्यावी, कारण की आज आमच्या इथं आम्हाला एवढा त्रास झालेला आहे. काल रात्रीपासून आम्ही विचारात पडले, कुठं न्यावं, काय करावं, कसं करावं.
काल मयत झाली नाही.
आमची स्मशानभूमी आज नाही आहे, आम्हाला पाहिजे, नाही तर आम्ही आज उपोषणावर बसू.
जर गावात शेड असलेली स्मशानभूमी असती तर आधीच दुःखात असलेल्या कुटुंबियांना एवढी धावपळ करावी लागली नसती, असे ते म्हणाले. पावसाळ्याच्या दिवसात नातेवाईकांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांना नाईलाजाने मूर्तिजापूर येथे अंत्यसंस्कार करावे लागले. max manthan daily news प्रतिनिधी विलास सावळे यांच्याशी बोलताना ग्रामस्थांनी प्रशासनाला या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देण्याची मागणी केली आहे.
दानवीर परशुराम तायडे यांची मृत्यू झालेली आहे आणि स्मशानभूमी नसल्यामुळे आम्हाला मूर्तिजापूर इथं यावं लागलं. पाणी चालू आहे, स्मशानभूमीमध्ये रस्ता नाही आहे. यानंतर आम्ही बरेचदा प्रस्ताव दिले, त्यांना सांगितलं पाहिजे नाही कोणती तिकडे अडचण अशी आहे, रस्ता अजिबात म्हणजे नाल्यातून जाता येत नाही. पाऊस असला की कोणाच्या आकरात कुठं शेतात कुठं न्यावं लागते नेहमी. आज अशी कंडिशन झाली, सर्व शेतं पेरलेले आहेत, पण न्याव कुठं? आम्हाला म्हणजे स्वतःला विचार पडला बा कुणा शेतात न्या, कुठं यांना कुठं हे करा म्हणून. ते त्याच्यामुळे आज 5 इथून 6 किलोमीटर आहे गाव आमचं. तिथून आम्हाला नगरपरिषदेत जावं लागलं, तिथून ते रथ मागावा लागला. त्यांना फोन केले, त्यांनी रथ इथं आणून इथं आणावं लागलं. एवढं आम्ही प्रस्ताव यापूर्वी 10 वेळ दिलेले आहेत त्यांना की बुवा इथं स्मशानभूमी करा, पण त्याच्यावर हे उडवाउडवी उत्तर देतात, कधी म्हणजे उत्तर देत नाही, बरोबर हे करत नाही. आमचं असं आहे बा आमच्या इथं स्मशानभूमी लवकरात लवकर होण्यात यावं अशी आमची एक इच्छा आहे की बा लोकांना त्रास झाला नाही पाहिजे.
जर यावर तात्काळ उपाययोजना न झाल्यास उपोषणाला बसण्याचा तीव्र इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. ग्रामीण भागातील नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा अशा हृदयद्रावक घटनांची पुनरावृत्ती होत राहील. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.